कथा संत बाळूमामाची. बाळूमामाच्या नावानं चांग भलं हे नाव तुम्ही सर्वांनीच ऐकलेलं आहात. आपल्या सर्वांचे देव आहेत. देवाचे अस्तित्व माणसात शोधणाऱ्यांना तो नक्की भेटतो. काही व्यक्ती ह्या अशाच असतात. त्यापैकी एक आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील संत बाळूमामा, जे धनगर समाजात जन्मले, परंतु सर्व जाती धर्माचे संत म्हणून आजही ओळखले जातात. त्यांना लोक बाळूमामा म्हणून ओळखतात आणि त्यांच्यातील अतिसामान्य व्यक्तिमत्वापुढे नतमस्तक होऊन जातात. संत बाळूमामाचा जन्म 3 ऑक्टोबर 1892मध्ये बेळगाव नजीकच चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या गावात झाला. त्यांच्या मातापित्यांचे नाव मायाप्पा व सत्याव्वा. मायाप्पा व सत्याव्वा यांचा थोरला आणि धाकला लेक चार चौघांसारखे असले तरी मधला मात्र बाळूमामा त्यांच्या विचित्र वर्तनाने कलागुणी म्हणून प्रसिद्ध होता. ते कुणाच्याही अंद्यात नसायचे, नेहमी स्वतःमध्येच मग्न राहणारे होते. बाळूमामाचे असे वागणे आईवडिलांच्या जिवारी घोर लावण्यासारखे होते. ते लहानपणापासूनच अनेक चमत्कार दाखविल्याच्या katha देखील आहेत. बाळूमामाला कामाचं वळण लागावं यासाठी मायाप्पांनी त्याला गावातील चंदुलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवले. शेटजीच्या घरच्या बकऱ्या जंगलात चरवण्यास नेण्याचे काम बाळूमामावर सोपवण्यात आले. थोड्याच दिवसात मायाप्पा आणि सत्यव्वा यांनी बाळूमामाचे लग्न लावून दिले. योग्य त्यावेळी बाळूमामांना श्रींमुळे महाराजांचा अनुग्रह झाला आणि त्याचवेळी बाळूमामाच्या अतर्क्य अवधूत स्वरूपी वागण्याला सांप्रदायिक शिस्तीची झालर लाभली. बाळूमामाची गुरुपरंपरा श्री दत्त, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामीनारायण महाराज, श्री मौनी महाराज आणि श्रीमुळे महाराज अशी होती. येथून पुढे अनेक वर्षे ही गुरुशिष्याची जोडी सर्वत्र संचार करती झाली. दरम्यान बाळूमामाचे सांसारिक जीवन संपुष्टात आले. तेव्हापासून पंचक्रोशातील गावापासून ते दूर अंतरावर असलेल्या तीर्थक्षेत्र भेटीला बाळूमामा जाऊ लागले. बाळूमामाच्या सहज बोलण्यातून वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातातून न कळत कळत घडलेल्या अनेक चमत्कारांमुळे अनेकांचे जीवन धन्यही झाले. पण जे काही चमत्कार घडत होते ते त्यांनी कोणत्याही यशाचे श्रेय स्वतःकडे मात्र ठेवले नाही. अंगावरती स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडी चपला, हातात धनगरी काठी, सडपातळ उंचपुरी देहयष्टी, सावळावर्ण असलेले बाळूमामा कानडी व मराठी भाषा अगदी छानपणे बोलत होते. माणसाने माणसासारखं वागावं ही बाळूमामाची शिकवण होती. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा सोपा मूलमंत्र प्रत्येक सश्रद्ध मनामध्ये रुजविणारे संतश्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. भक्त हो, आजही बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक लीला दाखवत आहेत, अनेक अनुभव देखील देत आहेत. त्यामुळे भक्तांची बाळूमामावरची भक्ती श्रद्धा वाढत चाललेली आहे. आदमापूर हे दुसरे पंढरपूर झालेले आहे. या मंदिरात पहाटे 5 वाजता पूजा आरती होते, 9 वाजता नैवेद्य होतो. संध्याकाळी 7 ते 7:30 या दरम्यान सायंकाळची आरती झाल्यानंतर नैवेद्य होतो आणि दर रविवारी व अमावस्येला नाचणीच्या आंबिलाचा प्रसादही दिला जातो.
आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामाच्या मंदिरात गेल्यावर मन अगदी भरून येते, अत्यानंद होतो, मनात एक प्रकारची प्रसन्नता लाभते. असे आहेत आपले सद्गुरू बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.